संगमनेर तालुक्यातील मालदाड येथील श्रमशक्ती कृषी महाविद्यालयाच्या वतीने नुकतेच मनेगाव येथे शेतकऱ्यांसाठी शेतीविषयक मार्गदर्शन मेळावा तेथील सरपंच सुहास जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी डॉक्टर बबनराव इल्ले, कवकशास्त्रज्ञ, कृषी संशोधक केंद्र निफाड यांनी पेरणीपूर्व मशागत आणि बियाणे खरेदी करताना घ्यावयाची काळजी तसेच सिन्नर तालुक्यात घेण्यात येणाऱ्या टोमॅटो, कांदा, डाळिंब या पिकांबाबत मार्गदर्शन केले.
पंतप्रधान त्यांनी सांगितलंय उत्पादन दुप्पट झालं पाहिजे. दुप्पट कसं होईल? आपण जर त्याचा अभ्यासच केला नाही, दुप्पट कसं उत्पादन होणार आहे का नाही? त्याचं नियोजनच आपल्याजवळ काही नसेल शेतीचं कसं दुप्पट होणार? आपल्याला मान्य आहे काही ठिकाणी पाऊस जास्त आहे, पाणी जास्त आहे, आपल्याकडे पा पाऊस थोडा कमी येतो आणि पाणी पण कमी, परंतु त्यातून काहीतरी आपल्याला मार्ग सापडायचा आहे, काहीतरी प्रयत्न करायचे आपल्याला. मग ते प्रयत्न कसे आपल्याला साधता येईल यासाठी मार्गदर्शन करणारे कोणतरी पाहिजे ना आपल्याला. मग या गावात आज या ठिकाणी या मुलांनी हा उपक्रम हा या उपक्रमाचं नियोजन केलेलं आहे. अतिशय त्यांचं त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे. माननीय सरपंच साहेब, उपसरपंच साहेब या ठिकाणी जातीने हजर आहे, यांना सुद्धा धन्यवाद देतो की चार लोक होईना हे ऐकतील यांच्यासाठी ते उपस्थित आहेत, या मुलांना ते प्रोत्साहन देत आहेत. अतिशय महत्वाची बाब आहे. तर मी या ठिकाणी दोन पिकावर सांगणार आहे. पिकं भरपूर आहेत या ठिकाणचे, टोमॅटो आणि कांदा. हे अतिशय या सिन्नर घ्या किंवा निफाड घ्या किंवा हा परिसर घ्या इकडचा दापोर वगैरे, हा कांदा, टोमॅटो, वाल हे महत्वाचे पिक आहेत असं. आणि त्यांना मार्गदर्शनची फार गरज आहे. मी काल त्या दिवशी इकडं दापोरच्या त्या बाजूला चाललो होतो, वाल लावलेली होती, त्याच्यावर व्हायरस आलेला होता. त्या व्यक्तीला विचारलं काय झालंय, तर सांगता नाही आलं. म्हणजे माहितीच नाही आपल्याला. मग माहिती कोण देणार आपल्याला, कोणता शास्त्रज्ञ देणार? असं जर नियोजन केलं तरच आपल्याला थोडी थोडी माहिती त्या पिकाची भेटणार, तरच आपलं उत्पादन वाढणार आहे. सगळं ते पीक जे वालाचं होतं सगळं पिवळं होऊन गेलं होतं.
तसेच सिन्नर येथील कृषी सहाय्यक बापूसाहेब शेंडगे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या मेळाव्यास उपसरपंच अण्णा करडक, श्रमशक्ती कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक विशाल गव्हाणे, सागर गाजरे, पांडुरंग लंके, स्वप्नील लंके, वैभव मोरे, सिद्धांत मनतोंडे आदींसह शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
टरबूज वगैरे एकदम नाजूक पीक आहे, तर साधारणतः थोडं चिकट पाणी, गुळाचं थोडं पाणी करणं आणि त्याचा शिपका त्या पिकावरती देऊन आपण ते मिक्स करून घेणं आणि जी रायझोबियमची जी पावडर आहे ती त्याच्यावरती टाकून थोडं हलवून घेणं आणि ती सावलीच्या ठिकाणी सुकून घेणं आणि लगेच पेरणीला वापरता येईल आपल्याला. त्याच्यामुळे नायट्रोजनची बरीचशी बचत होती आणि त्या हवेतील नायट्रोजन फिक्स केलेला बाहेर नायट्रोजन सुद्धा तो पिकाला वापरला जाऊ शकतो. म्हणून जैविक बीज प्रक्रिया आणि रासायनिक बीज प्रक्रिया कुठल्याही पिकाला अत्यंत गरजेची आहे आणि खूप कमी खर्चाचा विषय आहे. फक्त तो आपल्या अंगवळणी पडलेला नाही तर बीज प्रक्रिया करून घ्या. आपल्याला जर वाटलं एखाद्या काही डेमॉन्स्ट्रेशन वगैरे आता एक मुलं आहेत घेतले का, घेतले ना, हा त्याचा पण सपोर्ट मिळतो.
तर असं नको वाटायला की ते सुरुवातच करतायत त्यांच्या करिअरची आणि शेतकरी ॲग्रिकल्चरविषयी खूप उदासीन आहे असं जर त्यांना जाणवलं तर ते पुढं काय करणार आहे? त्यांना सुद्धा उत्साह वाटला पाहिजे तुमच्याबरोबर काम करताना. तर शेतकऱ्यांनी स्वतः तुमचे कोणते जे फार्मर आहे, कॉन्ट्रॅक्ट फार्मर निवडले, त्यांनी चार चार दोन दोन एक एक दोन घेऊन येणं अशा कार्यक्रमाला मला असं अपेक्षित होतं का हिरे सरांसारखे मार्गदर्शक तुम्हाला लाभलेले आहे. मला वाटतं जागा पुरायला नको होती.